नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की दत्त जयंतीला काय करावे आणि काय करू नये, हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, हिंदू धर्मात दत्त जयंतीला खास महत्त्व आहे. भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे एक भाग आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला भगवान दत्तांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तांचा जन्म झाला. यांना गुरुचे रूप मानले जाते आणि गुरुदेव दत्त असे म्हटले जाते. यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा चौदा डिसेंबर रोजी सकाळी चार एकोणसाठ वाजता सुरू होत आहे आणि पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन पन्नासला समाप्त होईल. त्यामुळे यावर्षी चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी केली जात आहे. मग आजच्या शुभ दिवशी काय करावे आणि काय करणे टाळावे हे जाणून घेऊया. तर मंडळी, सर्वप्रथम जाणून घेऊया कोणत्या गोष्टी कराव्या. तर दत्त जयंतीच्या दिवशी त्रिमूर्तीची मनोभावे पूजा करावी. या दिवशी भगवान दत्तांच्या मूर्तीची स्थापना करून गंगाजलाने स्नान करावे. या दिवशी फुलं, फळं आणि नैवेद्य अर्पण करावे. दत्त जयंतीच्या दिवशी गीतेचे पठण करणे शुभ मानले जाते. यामुळे अनेक समस्या दूर होतात. गरिबांना दान करणे शुभ मानले जाते. आता पुढे जाणून घेऊया की कोणत्या गोष्टी टाळाव्यात. तर मंडळी, दत्त जयंतीच्या दिवशी मांसाहार करणे टाळावे. तसेच मद्यपान करणे अशुभ मानले जाते. या दिवशी कोणत्याही व्यक्तीने अपशब्द वापरू नयेत. मोठ्यांशी भांडण करू नये. दत्त जयंतीच्या दिवशी खोटं बोलणं टाळावं. या दिवशी कोणालाही रिकाम्या हाताने घराबाहेर पडू देऊ नका. तर मंडळी, आता पुढे जाणून घेऊया दत्त जयंतीचे महत्त्व. दत्त जयंतीला भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची कृपादृष्टी कायम तुमच्यावर राहते. दत्त जयंतीला स्वच्छ अंघोळ करून दान केल्याने सर्व पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. दत्त जयंतीच्या दिवशी उपासना केल्याने घरात सुख समृद्धी येते. भगवान दत्तांच्या कृपेने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. तर मंडळी, आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.